महाड तालुक्यातील वीर गावानजीक प्रायव्हेट मातीचा भराव सुरू असून या भरावासाठी महामार्गाची माती वापरण्यात येत आहे. मात्र हा भराव सुरू असताना एवढी धूल उडते की त्यामुळे वाहन चालक त्रस्त आहेत आणि या उडणाऱ्या धुळीमुळे अपघात होण्याची संभावना आहे. त्यामुळे महाड तहसीलदार यांनी याकडे तात्काळ कारवाई करण्याची गरज आहे. आज याबाबत मंडल अधिकारी तसेच तलाठी यांच्याकडे तक्रारी अनेकांनी केलेल्या आहेत. मात्र पूर्णपणे महसुली कर्मचाऱ्यांचा कानाडोला होत असल्याने या प्रायव्हेट भरावाला अगदी पाहायला गेला तर या प्रायव्हेट भरावाच्या माध्यमातून मालक आपली पोली भाजत आहे. म्हणून कुठेतरी या भरावावर लगाम लागणे गरजेचे आहे. जो अनधिकृत भराव तिथं चालू आहे त्यावर दंडात्मक कारवाई न होता महाडच्या तहसीलदारांनी फौजदारी कारवाई करावी अशी मागणी संपूर्ण महाड तालुक्यातून जोर धरू लागली आहे. राजनीती भ्रष्टाचारसाठी ब्युरो चीफ, रायगड.